हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी राज काडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या अरबी समुद्र आणि बंगाल उपसागरात दोन्ही ठिकाणी दोन चक्राकार अशी वाऱ्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात चोवीस वीस तारखेपासून ढगाळ वातावरण राहणार आहे. परंतु हा पाऊस फक्त काही जिल्ह्यातच वीस तारखेला राहण्याचा अंदाज आहे, वीस ते सव्वीस तारखेपर्यंत, आणि बाकी जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. कारण शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर तयार होत नाही आणि तो भुवनेश्वर ते विशाखापट्टणम या भागाकडे या भागाच्या पृष्ठभागावर येत नाही, तोपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा जोर हा कमीच असतो. परंतु बंगाल अरबी समुद्रामध्ये देखील पावसाळी वातावरण तयार झालं आहे. या दोन्ही अरबी समुद्रातील पावसाळी वातावरण आणि बंगालच्या उपसागरातील विशाखापट्टणम ते भुवनेश्वर या ठिकाणी लो प्रेशरचा दाब झाल्यामुळे महाराष्ट्रात सत्तावीस तारखेपासून अठ्ठावीस तारखेपासून परत पावसाला सुरुवात होणार आहे. तोपर्यंत आपण आपल्या शेतातील काही कामे असतील ते करून घ्या. पाऊस हा फक्त एकोणीस तारखेला आहे आणि वीस तारखेपासून पावसात पावसाचे प्रमाण खूप कमी होत आहे. फक्त काही मोठ्या जिल्ह्यातच सर्वसाधारण सरी पडण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो, वीस तारखेला पाऊस हा फक्त मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये नॉर्मल पाऊस होण्याची शक्यता आहे. बीड, सोलापूर, बीड, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिरकाव होऊ शकतो वीस तारखेला. आणि विदर्भ साईडला थोडे पावसाचे प्रमाण जास्त राहण्याचा अंदाज आहे. तसेच सोलापूर, अकोला या भागामध्ये देखील वीस तारखेला पावसाचा अंदाज आहे, परंतु हा पाऊस जास्त प्रमाणात नाही. एकवीस तारखेला देखील ढगाळ परिस्थिती राहणार आहे आणि नांदेड या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. या मोजक्या जिल्ह्यात हा पावसाचा अंदाज राहणार आहे. मित्र, पूर्ण जिल्ह्यामध्ये पाऊस हा प्रत्येक तारखेला राहणार नाही. मोजक्या जिल्ह्यामध्येच फक्त पाऊस हा पडणार आहे प्रत्येक तारखेला. तर बावीस तारखेला पाहिला असता शेतकरी मित्र, बावीस तारखेला अकोला, जळगाव, नाशिक या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाच्या सरी येण्याचा अंदाज आहे बावीस तारखेला. आणि तेवीस तारखेला देखील नागपूर साईडला, विदर्भ साईडला, नागपूर, जळगाव या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाचे संकेत आहेत. आणि हा पाऊस चोवीस तारखेला देखील पाहिला असता विदर्भ साईडलाच नागपूर या भागामध्येच ढगाळ वातावरण आणि नॉर्मल पावसाचा शिरकाव होऊ शकतो. तसेच जळगाव, अकोला, तसेच संभाजीनगरच्या काही भागा भागामध्ये आणि मुंबई, नाशिक, पालघर, सांगली या भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. हा पाऊस मित्र सव्वीस तारखेपर्यंत, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेपर्यंत मुंबई, पालघर या ठिकाणी पाऊस राहणारच आहे. परंतु विदर्भ साईडला काही जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर राहणार आहे. तर विदर्भ साईडला पंचवीस तारखेला अकोला, अमरावती, तसेच नागपूर, चंद्रपूर, वर्धा या ठिकाणी पंचवीस तारखेला चांगला पावसाचा जोर राहणार आहे. परंतु शेतकरी मित्र, पाऊस हा परत लो प्रेशर हे बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेलं आहे आणि याचा प्रभाव हा सत्तावीस तारखेपासून जास्त जाणार. सत्तावीस तारखेला लो प्रेशर झाल्यामुळे अठ्ठावीस तारखेपासून याचा प्रभाव जास्त जाणवणार आहे. परंतु सत्तावीस तारखेला विदर्भ साईडला चांगला पावसाचा जोर राहणार आहे. तसेच मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये नॉर्मल पावसाच्या सरी येण्याची शक्यता आहे. तसेच नाशिक, मुंबई, पालघर, सांगली, सातारा या भागामध्ये पावसाचे थोडे प्रमाण कमी राहणार आहे, कमी होणार आहे, परंतु पाऊस राहणार आहे. हे सोलापूरच्या काही भागामध्ये देखील सत्तावीस तारखेला पावसाचा अंदाज आहे. तसेच तर अठ्ठावीस तारखेपासून जो बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर तयार झाला आहे त्याचा प्रभाव हा विदर्भ साईडला एकदम जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. विदर्भ साईडला अठ्ठावीस तारखेला एकदम अति जोरदार पावसाचे संकेत आहेत. नागपूर, चंद्रपूर, वर्धा तसेच भंडारा या भागामध्ये अति जोरदार पावसाचे संकेत आहेत. तसेच गोंदिया या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर या भागामध्ये देखील खूप जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच पाहिलं असता अठ्ठावीस तारखेला मराठवाड्यातील संभाजीनगर, अहमदनगर, बीड, लातूर, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार अठ्ठावीस तारखेला. तसेच हा पाऊस एकोणतीस तारखेला देखील जोर राहण्याचा अंदाज आहे. एकोणतीस तारखेला देखील बार्शी, पंढरपूर, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये चांगला पावसाचा जोर राहू शकतो. आणि हा पाऊस एकदम तो अठ्ठावीस अठ्ठावीस ते एक जुलैपर्यंत पावसाचा जोर राहणार आहे. जवळपास हा पाऊस चार पाच दिवस राहणार आहे. तीस तारखेला विदर्भ साईडला मुसळधार पावसाची शक्यता आहे. जळगाव, खंडवा, अकोला, अमरावती या भागामध्ये तुफान पाऊस होण्याची शक्यता आहे. खामगाव, <clears throat> Brahmanpur या भागामध्ये. तसेच इकडे पाहिलं असता यवतमाळ, वर्धा.
हैदराबाद, वणी, चंद्रपूर, मोकाण या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच हा पाऊस एक तारखेपर्यंत चांगला पावसाचा जोर राहणार आहे. एक तारखेपर्यंत विदर्भ साईडला तुफान असा पाऊस राहण्याची शक्यता आहे वर्धा या ठिकाणी. तसेच खांडवा, अकोला, अमरावती, जळगाव या भागामध्ये देखील खूप जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि मराठवाड्यातील संभाजीनगर, <clears throat> Beed, Ahmednagar, Latur, Jalna या भागामध्ये देखील एक तारखेला चांगला पावसाचा जोर राहणार आहे. आणि मुंबई परत मुंबईला एक तारखे एक जुलैपासून मुंबई, नाशिक, पालघर, पुणे, दापोली, सातारा, रत्नागिरी या भागामध्ये चांगला पावसाचा जोर राहण्याचा अंदाज आहे. वीस ते सव्वीस मुंबई, पालघर या ठिकाणी फक्त पावसाचा जोर राहणार आहे. आणि तसेच सत्तावीस तारखेपर्यंत मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी खूप प्रमाणात पाऊस कमी पडण्याची शक्यता आहे. परंतु नॉर्मल पावसाचा सरी या सत्तावीस तारखेला येण्याचा अंदाज आहे. परंतु शेतकरी मित्र, अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस तारखेपासून परत पावसाचा जोर वाढत आहे. त्यामुळे हा पाऊस जवळजवळ अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एक या तारखांना खूप जोरदार पावसाचे संकेत आहेत. हा पाऊस एक तारखेपर्यंत एक तारखेपर्यंत खूप जोरदार असा राहणार आहे. काही जिल्ह्यामध्ये मुसळधार राहण्याची शक्यता आहे विदर्भ साईडला. तसेच जळगाव, अकोला या भागामध्ये एक एक ते एक जुलै चांगला जोरदार पाऊस राहण्याचे संकेत आहेत. आणि एक जुलै ते दोन जुलै दोन तीन जुलैला मुंबईच्या काही भागामध्ये देखील मुसळधार पाऊस परत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई, नाशिक, सुरत या भागामध्ये एक दोन जुलैला मुसळधार पावसाचे संकेत आहेत. तसेच जळगाव, नंदुरबार या भागामध्ये एक आणि दोन ता दोन जुलैला मुसळधार पाऊस पडू शकतो. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र परत तीन तारखेपासून वातावरणात बदल होऊन पावसाचे प्रमाण कमी होऊ शकते. तोपर्यंत पाऊस हा मुंबई, नाशिक या भागामध्ये तीन तारखेला आहे. पण इतर जिल्ह्यामध्ये पावसाचे खूप प्रमाण अल्प आहे. फक्त विदर्भ साईडला खूप असे पावसाचे ढगाळ वातावरण राहणार आहे. अशी रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.